अरे ह्या माऊलीचे शब्द ऐकून दगडाला सुद्धा पाजर फुटल, पण ह्या दगडाचं काळीज असलेल्या सरकारला नाही पाजर फुटणार. शेतीच्या शेत्या वाहून गेल्या, गुरं ढोरं मेले, चार चार सहा सहा महिने घालवलेत शेतात राबून कष्ट करून, हातातोंडाशी आल्याला घास सगळा वाहून गेला. एवढंच नाही तर घरात असणारं पीठमीठ सुद्धा वाहून गेलं. आता काय खायचं ही पंचायत ह्या माऊली पुढं पडलेली आहे. पण सरकारला आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या बांध्यावर जाऊन शेतकऱ्याचे हाल कसे आहेत हे बघायला मात्र वेळ नाही. त्या सदावर्तेची पुरगी कुठंतरी बाहेर चालली होती म्हणे शिकायला, तिचा सत्कार करायला, तिला शाल नारळ द्यायला काय आपले भुजबळ साहेब ह्यांना वेळ भेटला. वेळोवेळी ओबीसी मराठा ओबीसी मराठा भुंकत बसणारे, समाजा समाजामध्ये वाद लावणाऱ्या भुजबळ साहेबांना अहो खुर्चीची तरी लाज पाळा भुजबळ साहेब, तुम्ही मंत्री आहेत आणि मंत्र्याचं काम असतं गोरगरीब जनतेचे येणारे संकट दूर करायचं. पण तुम्हाला त्या सदावर्तेची पुरगी आनंदात बाहेर देशात चालली, तिथं जाऊन तिला सत्कार करणं महत्वाचं वाटलं. पण आज माझा शेतकरी पाण्यात बुडून गेलाय हो, माझ्या शेतकरीची मेहनत सगळी पाण्यात बुडली. पण तुम्हाला एकदा बी वाटलं नाही की एखाद्या तरी शेतकऱ्याच्या बांधावर जावं आणि या शेतकरी बांधवांचे काय हाल चाललेत, त्यांचं पीक कसं वाहून गेलंय, त्यांचं घरे कसं वाहून गेले ती एकदा तरी बघावं. बरोबर आहे हो तुमचं, बरोबर आहे. आमचे शेतकरी लोक तुमच्यासाठी महत्वाचे नाहीतच ना, सदावर्त्या महत्वाचा आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, त्या प्राजक्ता माळीला कोणतरी दोन शब्दानं वाईट बोललं हो, तुमच्या काळजाला लय घाव लागले, तुम्ही तिचं सांत्वन करण्यासाठी तिच्या घरी गेलेत, तिचा सत्कार करून आलेत. मग ही बघा बघा ही माझा दादा शेतकरी दादा आहे कसा रडतोय का, त्याच्या बैल मेले हो पाण्यानं. ऐकणाऱ्याच्या हृदयाला पाजर फुटायला डोळ्यात पाणी उभा राहतंय. बघा एकदा काय टाहो फोडून रडतंय, टाहो फोडून रडतंय. त्याच्या मनात काय वेदना होत असतील, मी काय करू हे त्या दादाला सुचत नसेल. डोळे समोर दोन्ही बैल मेलेत. अहो जनावराला ना, आम्ही माणसं आहेत ना, आम्ही शेतकरी लोक, गोरगरीब लोक, पोटच्या लेकराप्रमाणे जनावराला सांभाळतोय हो. आम्हाला कुठं काय कार्यक्रम असला, गावाला जायचं असलं ना, तर आम्ही सोडून जात नाही आमचा गोटा घर. त्याचं एकच कारण आहे, आमच्या डोक्यात एकच विचार येतो बरं का, की आम्ही जर गेलो कुठल्या कार्यक्रमात गावाला तर माझ्या जनावरा ढोराला चारा वैरण कोण करणार आहे, त्यांना पाणी कोण पाजणार आहे. म्हणून आमचं सगळं कुटुंब कधीही कुठल्या कार्यक्रमाला जात नाही. घरातला एक तरी माणूस जनावराला पाणी वैरण करण्यासाठी थांबतो बरं का.
पोटच्या लेकरासारखं आम्ही आमच्या जनावरांना सांभाळतोय आणि आज उघड्या डोळ्यानं जनावर आम्ही बघतोय की मरून पडले ओ टम फुगून. काय वाटत असेल माझ्या शेतकरी बांधवांच्या का? पण ही व्यथा तुम्हाला कळणार नाही तो. तुम्हाला तर फुकटचा पैसा येतो, तुमचं कुटुंब येशीमध्ये राहतंय, तुमचे लेकरं बाहेर देशात फिरतायत, शिकतायत, खायला प्यायला आयुष आरामाची जिंदगी आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जी तुमची खुर्ची, तुमचं कुटुंब सगळं जे एवढं आनंदात चालतंय ना, ती फक्त माझ्या शेतकरी बांधवांच्या जीवावर. तुमच्या टोपलीमध्ये येणारी भाकर, तुमची पिझ्झा बर्गर सगळं माझ्या शेतकरी बांधवांमुळं आहे. आणि आज माझा शेतकरी बांधव एवढ्या संकटात आहे, पण तुम्हाला तिथं जायला वेळच भेटत नाही. मानलं मी माझ्या ओमराजे निंबाळकर दादांना, मानलं. अरे एका कुटुंबाला वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा नाही करता पाईपला धरून, धुरीला धरून आमचे ओम दादा जात आहेत. आणि आमच्या देशाला अशाच मंत्रीची गरज आहे, आमचे जरांगे पाटील, ज्यांच्या नावानं तुम्ही एवढे एवढे कटकारस्थान केले, ज्यांच्या नावानं भुंकायला कुत्रे सोडले, वेळोवेळी भुंकत राहिले ना, ती दादा एका गोर गोरगरीब शेतकऱ्याच्या बांधावर गेलं तर त्या शेतकऱ्याच्या माता भगिनीला त्या दादाला काय बोलावं कळत नाही. अरे मोठा भाऊ समजून गळा पडून रडत्यात माता भगिनी, गळा पडून रडत्यात हो का? त्यांचा विश्वास आहे हो, ही सरकार ना नपुसक आहे, सरकार नपुसक आहे, तो काही नाही करू शकणार. पण सरकारनं काहीतरी द्यावं ह्यासाठी संघर्ष करणारे माझे मनोज दादा आहेत. म्हणून मोठा भाऊ बारका भाऊ समजून माझ्या माता भगिनी त्यांच्या गळा पडून रडत आहेत. अरे लाजा वाटू द्या. जे कोण चांगलं काम करायला तर तुम्ही त्यांना विरोध करण्यासाठी माणसं पाठवताय, विरोध करताय. मग आज माझा शेतकरी बांधव एवढ्या संकटात पडलाय, एवढ्या संकटात पडलाय, तर आत्ता झोपले का? तुम्हाला एकदा पण वाटलं नाही का हो की खरंच गावोगावी जावं, शेतकऱ्याच्या एका तरी शेतकऱ्याच्या दारात तुम्ही ह्या तीन दिवसात जायचं असते हो. तुम्हाला एका शेतकऱ्याकडे जायला वेळ नाही भेटला. त्या प्राजक्ता माळीचं प्रकरण झालं, पटकन तुम्ही तिच्या घरी गेलेत आणि तिची समज काढलेत का? कारकिर्दीतली होती, जगाची पोशिंदी होती का? म्हणजे असं काय देशासाठी तिनं भलं मोठं काम केलतं केलतं काय असं की तुम्हाला तिचं जाऊन सांत्वन करावं वाटलं, तिची समज करावं वाटली, तिला बक्षीस द्यावं वाटलं? आता तुम्ही म्हणसाल काही तुमचे भुंकणारे कुत्रे असतात, ते म्हणतील तुम्ही काही झालं की फडणवीसला टार्गेट करताय, शिंदे साहेबांना टार्गेट करताय. नाही रे बाबांनो, तुमच्या फडणवीसचा ना आमचा काही टार्गेट करायची गरज नाही. आम्ही टार्गेट करतोय त्यांच्या पदाला, टार्गेट करतोय सरकारला. मग आता फडणवीस साहेब त्या पदावर आहेत, फडणवीस साहेबांनी मंत्री मंत्री आहेत स्वतः. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्रावर येणारे संकट दूर करणारा, तर मागणार कुणाकड आणि बोलणार कुणाला? मग कारण महाराष्ट्राचे मंत्री फडणवीस साहेब आहेत. फडणवीस साहेबांच्या ऐवजी दुसरं कुणी असतं ना तर आम्ही त्यांना पण हीच मागितलं असतं बरं का. फडणवीस साहेबांचं नाव घेण्याचं तीच कारण आहे की ती सध्या मंत्री आहेत. त्यांच्या ठिकाणी कुणी बी असतं तर आम्ही त्यांच्याच नावानं ओरडलो असतो. त्यामुळं भुंकणारे नू तुम्हाला तुम्ही ना जरा डोळे उघडून बघा काय चाललंय. ह्यांना त्या सदावर्तेच्या पुरीकडे जायला वेळ आहे, सत्कार करायला वेळ आहे, ह्यांना त्या प्राजक्ता माळीसारखीच्या घरी जाऊन पटकन तिचा सत्कार करायला वेळ आहे. पण आज आमचे गोरगरीब शेतकरी तरसत आहेत, रडत आहेत, त्यांच्या घरात पीठमीठ राहिलेलं नाही खायला. अहो त्यांनी हे सगळं जाणून बुजून केलेलं नाही ना. आरक्षणाच्या वेळेस तुम्ही म्हणले ना शेतकऱ्याकडं होतं काय, पाटलांकडं लय शेत्या होत्या, अमक्या होत्या, पण बाया नाचवून घालवल्या. बाबांनो, माझ्या शेतकरी बांधवांनी माझे जी घालवलं म्हणताय ना तुम्ही शेत्या, बाया नाचवून नाही हो, एखाद्यानं घालवली असेल पण सगळ्यांनी बाया नाचून नाही घालवलेली. ही अशीच नैसर्गिक आपत्तीनं साथ सोडली, नैसर्गिक आपत्ती येत राहिलेली आहे. निसर्गानं माझ्या शेतकरी बांधवांची साथ सोडली हो, निसर्गानं साथ सोडलेली आहे. कधी वला दुष्काळ पडतो, कधी कोरडा दुष्काळ पडतो, कधी इगिन येतं तर कधी वारं येतं, घास तोंडाशी आल्याला माझ्या शेतकरी बांधवाच्या तोंडातून हिसकावून घेतो. मला सांगा, वेळोवेळी म्हणतोय की शेतकरी आत्महत्या का करतो? अशी जर परिस्थिती शेतकऱ्यावर वडावली तर आत्महत्या नाही करायची तर काय करायचं त्यानं? पण जेव्हा शेतकरी अशा परिस्थितीत येतो ना तेव्हा कर्तव्य कुणाचं असतंय? पालकमंत्री म्हणा, मुख्यमंत्री म्हणा, कृषी मंत्री म्हणा, ह्यांचं कर्तव्य असतंय हो की आमच्या शेतकरी बांधवांना सांभाळून घ्यायचं, त्यांची समज काढायची, त्यांना आधार द्यायचा, त्यांना समजवायचं की बाबांनो तुमचं निसर्गानं भलेही नेऊ द्या, पण आम्ही एका एका सभेला एका एका ह्याला कोट्यावधी खर्च करतोय की मग तुमच्या आमच्या शेतकऱ्यांना दिलं तुम्हाला दिलं काय फरक पडणार आहे? आम्ही आहेत की. अहो तुम्ही द्या किंवा देऊ नका, पण माझ्या शेतकरी बांधवाच्या बांधेवर जाऊन, त्यांच्या शेतामध्ये जाऊन, त्यांच्या घरी जाऊन त्यांना आधार जरी दिला ना तर माझा शेतकरी बांधव कधी आत्महत्या करणार नाही. लय संकटाला सामोरे जाणार आहे माझा शेतकरी बांधव. फक्त माझ्या शेतकरी बांधवांना आधाराची गरज आहे, पण वेळेलाच माझ्या शेतकरी बांधवाला आधार भेटत नाही. मला सांगा, एवढा जनावरं ढोरं मेलेत, हा अहो आपल्या बायकोचं मंगळसूत्र सुद्धा ठेवलं नसेल पेरणी करण्यासाठी, आपल्याला दहा रुपये कुणाला उसने द्यायचे म्हणलं ना तर आपण देत नाही. दहा वेळा विचार करतोय की मी जर ह्याला दहा रुपये दिले तर हा आपल्याला वापस देईल का? पण माझ्या शेतकऱ्यानं स्वतःच्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडून ती पेरणी केलेली असती शेतामध्ये, मंगळसूत्र मोडून पीक वर आलं की लेकरा बाळाला खायला दिलेलं नसतंय, पण त्याची खुरपणी, डुबणी, त्याला फळ लागलं की ते फवारणी, आणि एवढा सगळा खर्च तीन चार महिने घालवलेला असतंय खुरपायला, बाया मेहनत खूप.
आणि एका क्षणात पावसानं सगळं घेऊन गेला. काय वाटत असेल त्या शेतकऱ्याच्या जीवाला? तुम्ही कुणाला वीस रुपये दहा रुपये उसने दिले, त्या व्यक्तीनं वापस नाही दिले तर तिच्या आईमाय काढताय, शिवीगाळ करताय. आज माझ्या शेतकरी बांधवानं कुणाला मागायचं? त्या काळ्या मातीला, हं? जमिनीला मागायचं की बाई मी तुझ्यात एवढं पुरलंय, एवढं पिकाला खर्च केलाय, एवढं जमिनीत घालवलंय, दे माझं, तिलाच मागायचं का? का मग दावं घ्यायचं आणि कुठल्या तरी झाडाला अटकायचं, लटकायचं? का मग शेतामध्ये फवारण्यासाठी आणलेली औषधची बाटली असती ती प्रशासन करून आत्महत्या करायची? पाठीमागच्या कुटुंबाचा नाही विचार करता. आणि हीच परिस्थिती आमच्या शेतकऱ्यावर ओढावलेली आहे ओ वेळोवेळी. आणि तुम्ही काय टीचा केली, काय टीचा काय केली तर बाया नाचवून शेती घालवली. अरे लाजा वाटू द्या बोलताना जरा, डोळेसमोरचे उदाहरण आहेत हो. दरवर्षी काही ना काही संकट शेतकऱ्यावर आहेत, दरवर्षी काही ना काही संकट शेतकऱ्यावर आहेत. यामुळं माझा शेतकरी कर्जबाजारी झालाय. आणि सरकारला एक विनंती करते, तुमचं ही बाकीकडं दुर्लक्ष करा जरा, तुमचं राजकारण तिकडं चुलीत घाला ना आग लावा. पण आज माझा शेतकरी बांधव खूप संकटात आहे, खूप संकटात आहे. माझ्या शेतकरी बांधवांना बाहेर काढा बरं का, कारण तुम्ही जी घरात खाताय ना, तुमच्या डायनिंग टेबलपासून ती तुमच्या भारी भारी दारू पिताय ना, त्या सगळ्या वनस्पतीपासून तयार होत्या. तर त्या वनस्पती पिकवण्यासाठी माझा शेतकरी रातना दिवस घामाचा पैसा यांनी मेहनत करतोय. ह्याची जरा जाणीव ठेवा तुम्हाला. आणि माझ्या शेतकरी बांधवांच्या संकटात धावून या, आता तरी, आता तरी धावून या, जागं व्हा. कारण खूप अडचणीत आलाय माझा शेतकरी बांधव. त्यांच्या डोळ्यातले अश्रू ना खरंच बघवत नाही तो.